भारतीय नौदलाची ताकद वाढलेली आहे, कारण युद्धनौका आणि पाणबुडीचं लोकार्पण झालेलं आहे. I N S Surat P one five B आणि I N S Nilgiri P one seven A या युद्धनौका, तर I N S Vagsheer P seventy five पाणबुडीचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेलं आहे. शिवाजी महाराजांनी नौदलाला सामर्थ्य दिलं, त्याच मार्गावर देशाची वाटचाल सुरू असल्याचं नरेंद्र मोदींनी यावेळी म्हटलंय. देशात साठ मोठ्या जहाजांची निर्मिती सुरू असल्याची माहिती देखील नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे.
छत्रपति शिवाजी महाराज ने भारत में नौसेना को नया सामर्थ्य दिया था, नया विजन दिया था. आज उनकी इस पावन धरती पर इक्कीसवीं सदी की नेवी को सशक्त करने की तरफ हम एक बहुत बड़ा कदम उठा रहे हैं. अभी देश में साठ बड़े शिप्स अंडर कंस्ट्रक्शन है. आने वाले सालों में सैकड़ों नए शिप्स की, नए कंटेनर्स की जरूरत भारत को होगी. इसलिए पोर्ट लेड डेवलपमेंट का मॉडल हमारी इकोनॉमी को गति देने वाला है.
तर भारतीय नौदलाची ताकद कशी वाढली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. I N S Surat युद्धनौका आणि I N S Nilgiri P one P one seven A युद्धनौका ह्यांचं लोकार्पण राष्ट्रार्पण करण्यात आलेलं आहे. I N S Vagsheer P seventy five पाणबुडीचंही राष्ट्रार्पण झालंय. I N S Surat P one five B क्षेपणास्त्र विनाशक प्रकल्पातील सर्वोत्तम युद्धनौका आहे.
Zee चोवीस तास.